नमस्कार सगळ्यांना. तर आज संध्याकाळच्या जेवणाला मी बनवणार आहे म्हणजे मटार पनीर पुलाव. तर म्हटलं व्हिडिओ काढावा आणि रोज चपाती आणि भाजी खायला बोर होतं आणि म्हटलं आज संडे आहे, चला मग संडे स्पेशल काहीतरी चांगलं बनवूया जेवायला, तर म्हणून मी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे त्यासाठी. एक सेकंद. ते मी घेतलेला आहे हा बटाटा, त्यानंतर इथं त्याच्या शेजारी घेतलेले अद्रक, लसूण, कोथिंबीर, त्यानंतर इथं घेतलेली आहे हिरवी मिरची, इथे कांदा, इथं गाजर, एक एक छोटं गाजर बारीक कापून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पनीर हे आतपाव घेतलेला आहे, म्हणजे पावशेरच्या निम्मे, आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. मला जास्त टोमॅटो आवडत नाहीये पुलावमध्ये, त्यामुळे. आणि इथे हा वाटाण्याच्या शेंगा आता खूप बाजारात येतात विकायला, म्हणून हा मटार सोलून घेतलेला आहे. आणि याच्यातच आपल्याला बटाटा आणि गाजर हे धुवून घ्यायचे आहे. आणि तांदूळ आहेत ते मी दोन दोन वाटी घेणार आहे, दोन फुलपात्रे, तेवढं आम्हाला बास होतं. तुम्ही कमी घ्या किंवा जास्त घ्या, कसंही तुमच्या फॅमिलीला जसं जेवढं राईस लागतो तेवढा राईस घेऊ शकतो. आणि आता वाटाण्याच्या शेंगा भरपूर बाजारात येतात, म्हणजे ह्या थंडीच्या दिवसात, आणि स्वस्तही आहेत. आमच्या इकडे तर वीस रुपये पावशेर आहेत शेंगा, म्हणजे ऐंशी रुपये किलो, बरोबर. आणि कांदेही स्वस्त आहेत. आणि तेव्हा मग सीझनमध्ये शेंगा, गाजर जे येतं ना ज्या सीझनमध्ये आणि स्वस्त असतं ना, तेव्हा आपण तेव्हा भरपूर खाऊन घ्यायचं. म्हणजे वर्षभर असं नाही वाटलं पाहिजे की त्या सीझनमध्ये हे खायला नाही भेटलं. मेथीची भाजी आता स्वस्त असते, खायची मेथीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे करून खायची, त्याचे थालीपीठ बनवून खायची, कशाही जेवढ्या प्रकारे तुम्हाला बनवता येते तसं त्या सीझनमध्ये खाऊन घ्यायचं, कारण स्वस्त असतं आणि जास्त क्वांटिटीमध्ये पण येतं बाजारात गेल्यानंतर, आणि घ्यायचं. चला दाखवते तुम्हाला आता राईस कसं बनवायचं ते, ठीक आहे. अरे अच्छा, चालू आहे व्हिडिओ, मला वाटलं झाला असेल. हे पातेल्यामध्ये मी तेल गरम करायला घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हा खडा मसाला आहे, दालचिनी आहे, एक लवंग आहे आणि एक काळी मिरी आहे. म्हणजे जास्त म्हणजे तिखट लागतो ना, तेज होतो भात, त्याच्यामुळे मी थोडंच घेतलेलं आहे. आणि हे पण तेलामध्ये टाकल्यावर जास्त त्याला म्हणजे लाल होऊ द्यायचं नाही, कारण जास्त तिखटपणा तेलामध्ये उतरला जातो. टाकल्यानंतर आता लगेच मी याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची, ही कट करून घेतलेली आहे आपण बारीक, ठीक आहे. ही तडकलेली आहे पूर्णपणे. तर त्यानंतर त्याच्यात टाकूया हा कांदा.
कांदाही चांगला तळून घ्यायचा आहे व्यवस्थित, लालसरपणा येऊ द्यायचा आहे. हा लाल झालेला आहे तळून. तर आता त्याच्यामध्ये कलर बदललेला आहे, मोबाईलमध्ये आहे ना तेवढं थोडंसं क्लिअर दिसत नाही, त्यामुळे कांदा लाल झालेला आहे. तर त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी आपण जे लसूण अद्रक कोथिंबीर घेतली होती ना ते बारीक करून घेतलेलं आहे, तर हे नंतर टाकूया. तर त्याच्या आधी आपण जे वाटाणा हे बघा, हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला, वाटाणा, बटाटा आणि गाजर हे धुवून घेऊ तोपर्यंत. म्हणजे ग्रीन पीस असताना ते खूप ग्रीन कलरचे दिसतात आणि ते भातात जर टाकले तर त्याचा ग्रीनपणा तसंच राहतो. तर या वाटाण्यांचा तसं राहत नाही, बरोबर आहे की नाही? काळे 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 दिसतात, म्हणजे डार्क असं काळपट ग्रीन कलरचं दिसतं. तर काय करायचं, हे म्हणजे वाटाण्याच्या शेंगामधला जर वाटाणा असेल तर तेलामध्ये तो खूप वेळ म्हणजे फ्राय करायचा, तर त्याचा कलर चेंज होतो. हे बघा आता आपलं हे झालेलं आहे, इथं मी तुम्हाला दाखवते, कलर चेंज दिसतोय, बघा दिसतंय ना, थोडं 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 ग्रीन ग्रीन झालेलं आहे. त्यामुळे ना ते जास्त फ्राय करून घ्यायचे, त्याचा ग्रीनपणा हा टिकून राहतो. त्यामधला ग्रीन वाटाणा छान दिसाय दिसायला लागतो आणि तो छान वाटतो, बघायला पण छान वाटतो आणि खायला पण छान वाटतो. त्यामुळे ना करताना व्यवस्थित करायचं, थोडंसं वेळ लागू दे करायचं. तर आता त्यामध्ये टाकूया हे अद्रक लसूण कोथिंबीर जी पेस्ट केलेली आपण, हे टाकून देऊया याच्यामध्ये. ते टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला हे करून घ्यायचं, मिक्स झाले पाहिजे ते, कारण कोथिंबीर मी जास्त वापरले त्याच्यामुळे त्याच्यात असे गोळे गोळे झालेले आहेत. तर ते अंधार पडतो त्याच्यावर, एक मिनिट हलते सारखं असं दाखवते, दिसतंय ना, दिसतंय, हे दिसतंय त्याच्यामध्ये मिक्स केलेलं. त्यानंतर याच्यात टाकायचे आहे पनीर. मी पनीर टाकलेले आहे आणि एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं.
तर हे फोडणी फ्राय झाल्यानंतर इथं मी घेतलेली हळद, त्यानंतर घेतलेला आहे एक छोटा चमचा धने पावडर आणि एक चमचा का गरम मसाला पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे. तर मी लाल मिरची पावडर घालणार नाही कारण गरम मसाला वापरलेला आहे त्यामुळे. आणि हा नंतर हा पूर्ण आपण फ्राय करूया. याला कलर छान आले एकदम. हे मिक्स केल्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमचा जेवढा तांदूळ असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर याच्यात टाकूया पाणी. तर आपल्याला जेवढं पाहिजे आहे तेवढं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. मी एक तांब्या ओतलेला आहे पाणी आणि याला उकळी आल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, बरोबर. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तांदूळ मी धुवून घेतलेला आहे आणि हा दोन दोन फुलपत्रे तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे दोन वाटी. तर हे टाकायचं पूर्णपणे याच्यामध्ये टाकलेलं आहे. बघ कसं दिसतंय छान, खूप मस्त कलर वाटतंय एकदम. हे बघा, याला आता आपण शिजत ठेवूया. ठीक आहे, भात केलेला आहे मी आणि आता याला उकळी फुटलेली आहे. तुम्हाला दाखवते. उकळी फुटल्यानंतर त्याला थोडंसं झाकण ठेवून ठेवायचं, म्हणजे ना लवकर शिजतो भात आणि मोकळाही होतो. तर मी तुम्हाला दाखवते नंतर झाल्यानंतर. झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. पूर्ण झालेलं एकदम ड्राय ड्राय. तर फक्त त्याच्या त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे जेव्हा आपण खाणार आहे तेव्हा. मग झाला आपल्या इथे भात झालेला आहे. बघा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला की वाटाणा जास्त फ्राय केला ना व्यवस्थित ग्रीन कलर येईपर्यंत की त्याचा कलर तो तसाच राहतो कायम. बघा त्याचा कलर तसाच राहिला, पूर्णपणे ग्रीनच राहिलाय वाटाणा, म्हणजे काळपट कलर झालेला नाही त्याचा. तर हा आपला भात झालेला. तर आता त्यावरती ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, कारण आता आम्हाला लगेच जेवायचं आहे त्यामुळे. तर हा आपला असा राईस तयार झालेला आहे एकदम छान.